इगतपुरी शहरातील गणेश विसर्जन सोहळा मोठ्या उत्साहात, आनंदात पार पडला. कोणताही अनुचित प्रकार न घडता विसर्जन सोहळा पार पडल्यानं पोलीस प्रशासनाचे, नगरपालिकेचे सर्व स्तरातून कौतुक केलं जात आहे. विसर्जन मिरवणुकीत खालची पेठ येथील बालमित्र समाज मंडळाचा श्री साईबाबांच्या जीवनचरित्रावर आधारित द्वारकामाई देखावा चलचित्राद्वारे सादर करण्यात आला. द्वारकामाईचा जिवंत देखावा पाहून गणेश भक्त, आबालवृद्ध आपल्या डोळ्यांचे पारणे फेडत होते. गणपती विसर्जन मिरवणूक सोहळ्यात द्वारकामाई देखावा भक्तांचं आकर्षणाचं केंद्रबिंदू ठरला होता. या प्रसंगी द्वारकामाई देखावा संयोजक हौशी कलाकार प्रवीण भटाटे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
साईराम, मी प्रवीण बटाटे. आम्ही बालमित्र समाज मंडळ कार्यकर्ते यांनी यावर्षी स साईबाबांचा चलत देखावा दाखवला आणि यावर्षी नवीन नवीन प्रकारचे करायचा प्रयत्न करत होतो. यावर्षी आम्ही साई आपला द्वारकामाईवर आम्ही देखावा सादर केला.
Raju Devalkar, news seven Marathi, Igatpuri.